नमस्कार मंडळी, मी कुणाल सावंत Swargatlo Kokan या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करतोय. शेकडो वर्षाचे जर उसने फेडायचे असेल तर प्रत्येक हिंदूंनी बलिदान मास पाळलाच पाहिजेत आणि भारतामध्ये सर्वत्र शिवप्रतिष्ठानमार्फत बलिदान मास पाळले जाते. आणि आज आम्ही आमच्या गावामध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या चरणी नवे पुष्प अर्पण करणार आहोत. तर नक्कीच आजचा व्लॉग शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. आज धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांच्या बलिदान मासाचा नववा दिवस आणि आज आपण छत्रपती संभाजी महाराजांच्या चरणी नवे पुष्प अर्पण करणार आहोत. तर सगळ्यांनी हात वगैरे जोडा. धर्मासाठी झुंजावे,
धर्मासाठी झुंजावे,
झुंजोनी अवघ्यासी मारावे,
झुंजून अवघ्यासी मारावे,
मारिता मारिता घ्यावे
मारिता मारिता घ्यावे राजा आपुले,
राजा आपुले, देशद्रोही तितुके कुत्ते,
देशद्रोही तितके कुत्ते,
मारोनी घालावे परते,
मारुनी घालावे परते,
देवदास पार्वती फत्ते,
देवदास पार्वती पत्ते,
यदर्शी संशयो नाही,
यदर्शी संशयो नाही,
देव मस्तकी धरावा,
देव मस्तकी धरावा,
अवघा हल्लकल्लोळ करावा,
अवघा हल्लकल्लोळ करावा,
मुलुक बडवावा की बुडवावा,
मुलुक बडवावा की बुडवावा,
धर्म संस्थापनेसाठी
धर्म संस्थापनेसाठी.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की भारत माता की हिंदू धर्म की जय भवानी,
जय, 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 जय शिवाजी, जय भवानी.
जय शिवाजी, मृत्यू जिभेवरी जिने,
मृत्यू जिभेवरी जिने,
जगले अखंड,
जगले अखंड,
उद्ध्वस्त नष्ट करण्या,
उद्ध्वस्त नष्ट करण्या,
रणी म्लेच्छ बंड,
रणी म्लेच्छ बंड,
शिवसिंह सदृश करू,
शिवसिंह सदृश करू,
अवघा स्वदेश,
अवघा स्वदेश,
हिंदुत्व शत्रू सगळे,
हिंदुत्व शत्रू सगळे,
करू नामशेष.
करू नामशेष.
या श्लोकाचा अर्थ आहे बोले तैसे चाले तयाची वंदावी पाऊले. ही म्हण संभाजीराजांनी खरी करून दाखवली. आबासाहेबांचे जे संकल्पित तेच करणे आम्हास अगत्य. ही शंभूराजांनी घेतलेली शपथ आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत स्वराज्य शत्रूंचा, स्वराज्य द्रोह्यांचा उद्ध्वस्त करण्यासाठी अखंडितपणे पाळली.
शंभूराजांनी असा निश्चय केला होता की हा अवघा स्वदेश शिवछत्रपतींच्या सिंहाचा म्हणजेच शूरवीरांचा करून देव, देश आणि स्वराज्य धर्माविरुद्ध कटकारस्थान करणाऱ्या, रयतेला त्रास देणाऱ्या म्लेच्छ शत्रूं शत्रूंचे या जगातून नामोनिशान मिटवून टाकायचे. आपणही शंभूराजांकडून हे शिकले पाहिजे की आपण जे बोलतो तसेच आपले आचरण असले पाहिजे. आपण जर एखादे वचन आपल्या गाठीशी बांधले की ते पूर्ण होण्यासाठी शेवटच्या श्वासापर्यंत झुंजत राहिले पाहिजे. आणि शंभूराजांचे जे स्वप्न होते की हा अवघा स्वदेश शिवछत्रपतींच्या सिंहाचा म्हणजे शूरवीरांचा असला पाहिजे. देव, देश व स्वराज्य धर्माविरुद्ध कार्य करणाऱ्या म्लेच्छ शत्रूंचे नामोनिशान मिटवले पाहिजे. हे त्यांचे स्वप्न, इच्छा आजच्या काळात पूर्ण करण्याची मोठी जबाबदारी आपली आहे आणि ती आपण शेवटच्या श्वासापर्यंत पाळली पाहिजेत. स्वराज्य जननी राजमाता जिजाऊ की पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की भारत माता की हिंदू धर्म की.
जय. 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 जय.
सगळ्यांनी हात जोडा. शंभूराजांचे आठवावे रूप,
शंभूराजांचे आठवावे रूप,
शंभूराजांचा आठवावा प्रताप,
शंभूराजांचा आठवावा प्रताप,
शंभूराजांचा आठवावा साक्षेप,
शंभूराजांचा आठवावा साक्षेप, भूमंडळी
भूमंडळीत शंभूराजांचे कैसे लढणे,
शंभूराजांचे कैसे लढणे,
रामा समसागर आक्रमिणे,
रामा समसागर आक्रमिणे,
सहस्रावधी शत्रू निर्दालने,
सहस्रावधी शत्रू निर्दालने, कैसे असे,
कैसे असे गोमंतकी फिरंग्या लोळवी,
गोमंतकी फिरंग्या लोळवी,
महाराष्ट्री औरंग्या झुंजवी,
महाराष्ट्र औरंग्या झुंजवी,
सिद्धिदंती तृण धरवी,
सिद्धिदंती तृण धरवी, शंभू जाळ,
शंभू जाळ रिपू देखतारन झुंजारू,
त्रिपुराकतार झुंजारू,
लेखना ज्ञान सागरू,
लेखना ज्ञान सागरू,
सरस्वती भेटवी शिवरौद्रू,
सरस्वती भेटवी शिवरुद्रू,
श्रीमंत छत्रपती
श्रीमंत छत्रपती,
सकल सुखांचा केला त्याग,
सकल सुखांचा केला त्याग,
म्लेच्छ मर्दनांचा साधला योग,
म्लेच्छ मर्दनाचा साधला योग,
स्वराज्य संवर्धनाची लगबग
स्वराज्य संवर्धनाची लगबग,
कैसी केली, जीवितानमानी विशेष,
कैसी केली, जीवितमानी विशेष,
म्हणून ठरला राष्ट्रपुरुष,
म्हणून ठरला राष्ट्रपुरुष,
धर्मरक्षणी नाही शेष,
धर्मरक्षणी नाही शेष,
ऐसा नृपवर शंभू
ऐसा नृवर शंभू,
हौतात्म्यास साठवावे,
हौतात्म्यास
हृदयी नित्य जागवावे,
हृदयी नित्य जागवावे,
आयुष्यात तृणवत मानावे,
आयुष्यात तृणवत मानावे,
घेण्या अरिसुड कर्तृत्वाचा
घेण्या अरिसुड कर्तृत्वाचा
ज्वल ज्वलंत मेरू,
ज्वल ज्वलंत मेरू,
हिंदवी स्वराज्य आधारू,
हिंदवी स्वराज्य आधारू,
महाराष्ट्र धर्माचा अखंड निर्जारू,
महाराष्ट्र धर्माचा अखंड निर्धारू,
धर्मवीर शंभू, धर्मवीर शंभू, धर्मवीर शंभू.
धर्मवीर शंभू, धर्मवीर शंभू, धर्मवीर शंभू.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की भारत माता की हिंदू धर्म की.
जय. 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 जय.
शिवरायांचे आठवावे रूप,
शिवरायांचे आठवावे रूप,
शिवरायांचा आठवावा प्रताप,
शिवरायांचा आठवावा प्रताप,
शिवरायांचा आठवावा साक्षेप,
शिवरायांचा आठवावा साक्षेप, भूमंडळी.
भूमंडळी शिवरायांचे कैसे बोलणे,
शिवरायांचे कैसे बोलणे,
शिवरायांचे कैसे चालणे,
शिवरायांचे कैसे चालणे,
शिवरायांची सलगी देणे,
शिवरायांची सलगी देणे, कैसी असे,
कैसी असे, सकल सुखांचा केला त्याग,
सकल सुखांचा केला त्याग,
म्हणून साधिजे तो योग,
म्हणून साधिजे तो योग,
राज्य साधनाची लगबग,
राज्य साधनाची लगबग,
कैसी केली, याहुनी करावे विशेष,
कैसी केली, याहुनी करावे विशेष,
तरीच मनवावे पुरुष,
तरीच मनवावे पुरुष,
या उपरी आता विशेष,
या उपरी आता विशेष,
काय लिहावे, शिवरायांची आठवावे,
काय लिहावे, शिवरायांसी आठवावे,
जीवित तृणवत मानावे,
जीवित तृणवत मानावे,
यलोकी परलोकी उरावे,
इहलोकी परलोकी उरावे, कीर्ती रूपे,
कीर्तिरूपे निश्चयाचा महामेरू,
निश्चयाचा महामेरू,
बहुत जनांची आधारू,
बहुत जनांसी आधारू,
अखंड स्थितीचा निर्धारू,
अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी, श्रीमंत योगी, श्रीमंत योगी.
श्रीमंत योगी, श्रीमंत योगी, श्रीमंत योगी. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की.
जय. जय.
आदिशक्ती माता श्री तुळजा भवानी व काशीचा श्री विश्वेश्वर
आदिशक्ती माता श्री तुळजाभवानी व काशीचा श्री विश्वेश्वर यांना स्मरून
यांना स्मरून पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज
व धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज
व धर्मवीर छत्रपती
यांच्या दिव्य आदर्शांना
यांच्या दिव्य आदर्शांना साक्षी ठेवून हिंदुस्थान, हिंदू समाज व हिंदू धर्म यांच्या आंतरबाह्य शत्रूंचे
साक्षी ठेवून हिंदुस्थान, हिंदू समाज व हिंदू धर्म यांच्या आंतरबाह्य शत्रूंचे समूळ निर्दालन करण्याची
समूळ निर्दालन करण्याची व जगज्जननी भारत मातेच्या संरक्षणाची पवित्र शपथ आज आम्ही घेत आहोत.
व जगतजननी भारत मातेच्या संरक्षणाची पवित्र शपथ आज आम्ही घेत आहोत. कुजबूज करू नका, शांत राहा, शांत राहा, शांत राहा. कुजबूज करू नका, शांत राहा. तर मंडळी, आजच्या व्लॉगमध्ये एवढाच. आजचा व्लॉग आवडला असाल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि चॅनलवर नवीन असलास तर चॅनलला पण सबस्क्राईब करू विसरू नका. आता आपण पुढच्या व्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या आणि स्वयं रहा. Bye bye.